नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Islampur विधानसभा निवडणुकीत शेतकरी कर्जमाफी करू या आश्वासनावर निवडून आलेले सरकार कर्जमाफी करत नाही, ते शेतकऱ्यांची फसवणूक करीत आहे. याबाबतीत अर्थमंत्री अजित पवार यांनी नुकतेच कर्जमाफी करणार नाही असं जाहीर केलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व इतर मंत्र्यांनी देखील कर्जमाफी करणार नसल्याचं जाहीर केलंय. शेतकरी कर्जमाफी मिळावी, शेतमालाला हमीभाव मिळावा या न्याय हक्काच्या मागणीसाठी राज्यातील सर्व आमदार आणि मंत्र्यांच्या घराच्या समोर रात्री बारा वाजता प्रहारचे पदाधिकारी मशाल आंदोलन करतील असं जाहीर केलंय. या संदर्भात पोलीस प्रशासनाला निवेदनही देण्यात आले. त्यानुसार SANGLI जिल्ह्यामध्ये देखील आज अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजता जिल्ह्यातील सत्ताधारी आमदारांच्या घरासमोर टेंभा आंदोलन करण्यात येणार आहे. या संदर्भातील निवेदन शिराळा येथे प्रहार पक्षाचे अध्यक्ष बंटी नांगरे पाटील, इस्लामपूर येथे प्रहार शेतकरी संघटनेचे अध्यक्ष दिग्विजय पाटील, मिरज येथेही पदाधिकारी यांनी दिले. यावेळी शिराळा अध्यक्ष बंटी नांगरे पाटील म्हटले आहेत की, प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आमदार सत्यजित देशमुख यांच्या घरासमोर सार्वजनिक रस्त्यावर गळ्यात निळा दुपट्टा, भगवा ध्वज व हातात मशाल घेऊन दिनांक अकरा एप्रिल रोजी रात्री बारा वाजता आंदोलन करण्यात येणार आहे. सदरचे आंदोलन शांततेच्या मार्गाने होणार असल्याने शासनाने आमच्या मागण्या मंजूर कराव्यात अशी मागणी केली. Laxman Patil, seven star news, Islampur.